त्या ठिकाणी उपस्थित आहेत. Welcome, मनपूर्वक स्वागत आहे आपलं स्वप्नीलजी.
सर, तुमच्या गाववाले आलेले पहिल्या दिवशी, ते जावेद मुल्ला तांबवेचा आलेला सर्जा बैल. फक्त काय आलं, तुम्ही थोडे बिझी होते म्हणून.
आदरणीय सन्मान्य प्रशांत यादव साहेब, त्याचबरोबर सौभाग्यवती
पिढ्या पिढ्या नाही गावायचा म्हणतो, नाही म्हणतो, नाही नाही नाही.
सगळे लोक नवीन वर्षाचे सुखी राहतील. सगळे लोक नवीन वर्षाचे सुखी राहतील का?
नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कृषी पशुधन संवर्धन प्रदर्शन कृषी महामहोत्सव 2025 या ठिकाणी सादर होणार आहे आणि आत्ता आपण आलो आहे चिपळूणमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही प्रवेशद्वारमध्ये आलो आहे. तर माझ्याबरोबर आहेत आमचे तुळशीचे मित्र आणि आमचे अनिल भाऊ.
महाराष्ट्र गाजवणारी म्हैस कृषी महोत्सव 2025 मध्ये प्रवीण शिवाजी गायकवाड यांचा 4 वर्ष आणि 7 महिन्याचा काँक्रीज गाय आहे. त्याचबरोबर 2 वर्षाचा असणारा काँक्रीज वळू देखील आहे. राज नावाचा असणारा घोडा आहे. महाराष्ट्राची चॅम्पियनशिप सलग 2 वेळा मिळवणारा आणि वर्षाला 300 अंडी देणारी असणारी कोंबडी, जगातलं एक वेगळं आश्चर्य. कृषी महोत्सव 2025 च्या तिसऱ्या सायंकाळी आपण पाहतोय. अमेरिकन बटन बोकड आहे आणि देखणे पाळीव उंदीर देखील आपण पाहतोय कृषी महोत्सवाच्या आजच्या या महत्वाच्या दिवशी. या महोत्सवाच्या निमित्तानं कोल्हापूरची सलग 5 वेळा चॅम्पियनशिप मिळवणारा चेअरमन आदरणीय साबळे साहेब, मनपूर्वक स्वागत आपलं. कृषी महोत्सव 2000 सर्व आणि सन्माननीय सुप्रिया.
व्हिडिओ घ्यायचा का फोटो?
हो, किती माणसं ती कळतात आपल्याला, तिथे राहून समजत नाही.
इकडं पण लोकांना आता ती क्रेज तयार झाली.
हा, ऑलरेडी लोकांना आहे आहे पण तिथे जाऊन बघावं लागतं ते इथे.
काही असे बैल बघायला मिळत नाही, कधी अशा मोठ्या स्पर्धा नसतात.
नसतात.
तर आपण एक स्पर्धा घेऊया, म्हणजे हे सगळे बैल येतील,
करूया.
आपण घेऊया आता पुढे एकदा हे घेऊया सगळी टीम
आपण नक्की घेऊया.
नाही, मार्च एप्रिलकडे शिमगा झाल्यानंतर असतात ना, त्या पिरियड मध्ये करूया.
तू
थोडं मार्च
येवलेवाडीचा महाराष्ट्रातला सर्वात लहान जॉकी, मूर्ती लहान मात्र कीर्ती महान आहे, तो विशाल या ठिकाणी उपस्थित आहे.
पण मार्च नंतरच होतात.
तारीख घेऊया.
करोडोंची पारितोषिक ज्यांनी ज्या बैलानं जिंकून दिली आणि त्या बैलाचं सारथ्य करणारा जॉकी येवलेवाडीचा विशाल याच कंपार्टमेंटमध्ये आपण पाहतोय.
करूया.
रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे असणारे अध्यक्ष, महाराष्ट्राचा कबड्डीचा माजी कर्णधार, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू, प्रो कबड्डीचा दबंग दिल्लीचा राष्ट्रीय खेळाडू स्वप्नील दिलीपराव शिंदे हे देखील त्या
फोटो काढ. समोर बघ, पुढे ये. बाकी ह्या साईडला आलास चालतोय. फोन कर.
आला ना?
आले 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 आले.
अरे हो.
आपण बघूया. घरातले असणारे कॅट्स भरपूर प्रॅक्टिस कोणालाही बाईट करणार नाही, आपण काळजी घ्या.
जा जा, ये जा लवकर जा.
कृषी महोत्सवाच्या आजच्या
दादा नमस्कार.
नमस्ते.
तिसऱ्या दिवशी आपण प्रारंभ करतोय.
तुमचा बैल आहे ना हे?
जरा सगळ्यांच्या टाळ्या होऊन जाऊ द्या.
काय सांगाल बैलाबद्दल, काय सांगाल तुम्ही आज इथे
कॅट शो आपण
आज आम्हाला इथं चिपळूण
आल्यानंतर कसं वाटतंय?
लक्षात घ्या, पहिल्यांदा सगळे जे कॅट्स आहेत त्यांचं नाव घेत जाईल.
नगरात आलोय, आम्हाला आनंद झालाय आणि देव आमच्यावर प्रेम केले की आम्हाला आज म्हणजे बैल आणला आणि बैल माणसांना चिपळूणच्या जी बैलावर प्रेम करणार होते त्यासाठी आम्ही आज बैल इथं आणलेला आहे
आपल्याला प्रत्येकाला एक बैलाचा पूर्ण राऊंड मारायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती आपल्या
अच्छा, खूप
ती आपण
आणि आम्हाला पण प्रेम भेटले.
खूप छान वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आपल्याला ग्रुप रॅम्प वॉक आपण करणार आहोत आणि यातले असणारे जे बेस्ट
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी इकडे त्या बैलाचा मालक आहे. सर, आपल्या बैलाचं नाव काय म्हटलं?
सप्त हिंद केसरी भारत.
आपण टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करतोय.
तर मित्रांनो
बेल्ट असेल तर बेल्ट घाला सगळ्यांनी.
या ठिकाणी आपलं आणि प्रदर्शनला या
राऊंड मारणार त्याचा गौरव आपण 9 तारखेला करणार आहोत सायंकाळी.
तर मित्रांनो इकडे बघू शकताय,
चिपळूणकरांच्या जरा टाळ्या आला तर आपल्याला ऍक्टिव्हिटी बघायला मिळणार.
ए या जवळ या
मॅडम जरा चेअरअप करा.
बाबू. तर मित्रांनो इकडे पाहू शकता की या बनशा बैलाचा मालक आहे तिकडे आणि खूप मस्त वाटतंय.
जजिंग आपण करतोय.
जर आपण आज प्रत्यक्षात बघतोय आणि हेच आपण टीव्हीवर बघत होतो, पण आज त्यांना आपण प्रत्यक्षात बघतोय, खूप छान वाटतंय.
कॅटचं नाव आहे कॅश. त्यानंतर ज्योती निलेश नलावडे यांचा.
या ठिकाणी पब्लिक सुद्धा बघू शकता की खूप या ठिकाणी बघण्यासाठी खास आकर्षित ह्या बैलाला बघण्यासाठी आलेले आहे तिकडे.
निलेश नलावडे. आपल्या गट्टूला आपण करून तयार करायचा. गट्टू एकदम तयारीत आहे. हे पण पर्शियन कॅट आहे.
बाबू ये, बाबू ये इकडे, व्हिडिओ पण चालू आहे आणि फोटो पण काढ.
ठीक असेल तर स्टिक द्या जरा पटपट. प्रत्येक मालकांना आपापली ऍक्टिव्हिटी करा. एक स्टिक असेल तर द्या, त्या विसरले जरा. स्टिक असेल तर द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. भंडार भरू दे आले या कृषी प्रदर्शनला चिपळूणला. आनंद होऊ दे, जय जयकार घडू दे. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. यादव साहेबांचा आनंद होऊ दे, ताईंचा भंडार भरू दे, वहिनी साहेबांचा आनंद घडू दे, जय जयकार होऊ दे. पांडुरंग हरी, वासुदेव हरी. हरी ओम.
काही जण कॅट पाळतात, काही डॉग पाळतात.
रामकृष्ण
काल आपण डॉग शो पाहिला, आज कॅट शो पाहतोय.
पांडुरंग.
युवराज हरिभाऊ वायकर, वासुदेव बारामती माळेगाव कृषी प्रदर्शन मध्ये आले. यादव सारी असा वासुदेवाचा मनापासून आशीर्वाद.
रामकृष्ण रामकृष्ण. चप्पल चप्पल काढा, चप्पल काढा. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी प्रत्यक्ष घरामध्ये जे सामुग्री असते त्या पद्धतीने या ठिकाणी रचना केलेली आहे. जसं काय आपण घरामध्येच वापरतो अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इकडे आपली घरलक्ष्मी या ठिकाणी काम करते घरामध्ये आणि चुलीवरचं जेवण या ठिकाणी सुरुवात आहे. या ठिकाणी पाणी वगैरे अशी पद्धतशीर इकडे उख ठेवलेले आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण घरातली सामुग्री आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने बघा इकडे संपूर्ण जसं सेम घरासारखंच या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी सगळे पर्यटक या ठिकाणी बघण्यासाठी खास आकर्षित या ठिकाणी देखावा केलेला आहे. आणि जुन्या पद्धतीचा जे आपण रेडिओ साऊंड ऐकत होतो तो या ठिकाणी आहे. इकडे घोंगडी आहे आणि ही पंक्ती समई आहे या ठिकाणी बघू शकता की इकडे बघा अशा पद्धतीने घरामधल्या सगळ्या अशा काही छोट्या मोठ्या वस्तू आपल्याला दाखवण्यात येतात. अशा पद्धतीने इकडे तुम्ही बघू शकता ही छोटी साईज आहे आणि इकडे बघा खूप छान सुंदर असा देखावा या ठिकाणी बघायला मिळते. आपण कधी असं आयुष्यात पाहिलं नसाल तर अशा पद्धतीने इकडे बघा. छान छान. हे जो घराच्या पाठीमागचा दृश्य तुम्ही बघताय, हे बघा, हा इकडे घर आहे जो आपण आता घरात बघितलं सामुग्री अशा पद्धतीने संपूर्ण सेम टू सेम घरासारखं सजवलेलं आहे इकडे.
गोड्यावर पडलं होतं ते पोरग. हर हर महादेव. तर वाद्य आला आला इकडे पुढे लावा.
नंदीला 51 रुपये खायला.
अरे महादेवा,
दोन्ही बाळांचं आरोग्य सुखाचं राहू दे
होय,
लोकांना काही कमी तोटा दाबशील का?
महादेवा.
कमी तोटा बाळू सुखी राहू दे, आनंद होऊ दे महादेवा.
मोरेचं एक 51 रुपये दान झालं महादेवा तुला. तिचं आरोग्य सुखाचं राहू दे, आनंदावर आयुष्यभर आनंदी राहू दे ती.
नाव काय? मनसूर बादशाह आहे, त्यांचे 51 रुपये धर्माला नंदीला.
असा उभा राहा, असा उभा.
सागर तांबे आहे, त्यांचे सुद्धा 21 रुपये धर्माला नंदीला सहकुशीनं. आम्हाला काय येता परत और निवांत आहे.
ठेवलं का?
पास आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, आनंद घडन, त्यांच्या कमाईमध्ये यश मिळेल महादेवा.
या या या.
दान करा आवडीनं.
आपण करायचं या त्या सगळ्या कॅटचं काल वॅक्सिनेशन केलेलं आहे. अलंकारांचा कॅटचं आपण काल वॅक्सिनेशन केलेलं आहे. एक आगळी वेगळी प्रजाती आपण पाहतो.
माझा व्हिडिओ आहे, चॅनल आहे माझा. हां,
नंतर ओवी गुडेकर आपण तयारीत राहा. आपली जर ऍक्टिव्हिटी काय आपल्या कॅटची असेल तर आपण दाखवा.
हा बोल. हा, मी इकडं आहे आपलं डेस्क उभा आहे बघ झोपडी इथं.
अपर्णा मॅडम, आपल्या टाइम संपतोय, धन्यवाद. चला ओवी, चला ओवी गुडेकर.
पोपट नेऊया काय?
ओवी पहिला राऊंड होऊ दे.
या ठिकाणी मित्रांनो, या युवराजवर जे कोणी प्रेम करतात त्या ठिकाणी या ठिकाणी हे प्रेमी या प्रेक्षक या ठिकाणी बघण्यासाठी खास आकर्षक आलेले आहेत. ते बघा इकडे.
एक सुंदर सजवलेली कॅट आपण पाहतोय. कोरिओग्राफर पण जबरदस्त आहे, जरा टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी.
यानंतर सुनील जाधव आपण रेडी राहा. सुनील जाधव.
वजन 1360 किलो.
यानंतर थोड्याच वेळात अतिथी दाद असतात. महाराष्ट्रातला असा एक कलावंत ज्यांनी महाराष्ट्राची असणारी सांस्कृतिक परंपरा जोपासली, मराठी सण उत्सव परंपरा आणि 150 कलावंताचा आपल्या लिओला ट्रेन करताना आपण पाहतोय. कॅटवॉक होईल, ग्रुप कॅटवॉक होईल.
अरे वा वा, एक नंबर.
टायमिंग स्टार्ट आहे आपण पाहतोय.
सगळ्या महिला बचत गटाचाच आहे बघ, सगळ्या महिला बचत गटाने चालू केलं. सर्व तिकडे. हे बघ वडापाव, हे बघ वड.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
वा वा, छान छान. आई काय नाव तुमचं?
मालती चव्हाण,
माझे जाऊन कुठून?
पिंपलीत ना, कान्यातून.
अच्छा अच्छा, काय म्हणतो? वा छान.
बचत गट.
बचत गटाचं आहे ना? वा छान छान.
हा,
अशा प्रकारे इकडे बचत गटाचे 100 रुपयामध्ये थाळी आहे बघा इकडे.
पनीर वडे 100 रुपये.
आहे काय नाव तुमचं?
हा.
नाव काय?
जयश्री बबन झाडेकर.
अच्छा, कुठून आहेत वहिनी? कुठून आहेत?
खेरडीतून.
खेरडीतून.
हो.
अच्छा, काय बचत गटाचं नाव?
जय महाराष्ट्र महिला स्वयंसहायता समूह.
वा, छान. काय ठेवलं आहे तुम्ही?
आम्ही थालीपीठ ठेवलंय, साबुदाणा वडा, कोलिम भाकरी आणि डोसा, भाजी आणि घावणा.
अच्छा, काय प्राईज आहे याची?
याची प्राईज साबुदाणा वडा 30 रुपये, कोलिम भाकरी 40 रुपये, घावणा भाजीसाठी 40 रुपये, थालीपीठ 50 रुपये.
अच्छा. अच्छा. छान, सुंदर उपक्रम आहे तुमचा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि अशाच प्रकारे तुम्ही पुढे वाटचाल करा. काय आमचा पण महिला बचत गट आहे.
वा.
हां, धन्यवाद. नाव सांगा तुमचं वहिनी.
स्वाती संतोष बामणे.
अच्छा.
मुक्काम पोस्ट कोसबी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
अच्छा. ओके, म्हणजे तुमचा ह्या बचत गटाचा व्यवसाय आहे.
हो, माझा स्वतंत्र आहे.
चालेल, धन्यवाद. चालू ठेवा असंच चला. अभे, कुठून आहे तुम्ही? कुठून तुम्ही आहेत? हां, पोपलीतून. अच्छा, हे पोपळी नाव आहे का? अच्छा, छान छान. बचत गट आहे तुमचा पण. वा वा, छान छान, सुंदर सुंदर. करत राहा. हां, तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे स्पेशल बचत गटा महिलांसाठी हा इकडे उपक्रम आणि स्टॉल लावलेले आहेत. बघू शकता की प्रत्येक महिलांनी आपापल्या गावातील, खेडेगावातील महिलांना रोजगार मिळावा यासाठी या ठिकाणी महिला मंडळाने या ठिकाणी आपला प्रत्येक व्यवसाय या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे आणि त्याचा पूर्णपणे या ठिकाणी फायदा घेतात लोक, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आता कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही आता जेवायला आलो आहे आणि इकडे सगळे आमचे घरचे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे मराठी बाणा आणि आजच्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून आपल्या कोकणातील बरीचशी लोकं या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि खरोखरच अप्रतिम असा सुंदर देखणा असा कार्यक्रम आपल्याला खरंच कधीच असा बघता आलं नाही, परंतु या ठिकाणी या महोत्सवाच्या निमित्तानं आणि कृषी च्या या निमित्ताने या ठिकाणी खूप छान असा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर मित्रांनो, अरे काय म्हणतो, खूप छान झाला कार्यक्रम. लाईटच गेली, लाईटच गेली. आहे आहे. चला तर सुंदर सुंदर, छान आवडला ना. तर मित्रांनो, पाहू शकता की इकडे सगळे खुश आणि अप्रतिम आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण झाला. साधारणतः नाही म्हटलं तरी साधारणतः 5 ते 6 हजाराहून जास्त या ठिकाणी पब्लिक या कार्यक्रमाला उपस्थित होते न खरोखरच छान असा कार्यक्रम झाला. तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आजचा कार्यक्रम कसा झाला. तर या ठिकाणी सुद्धा बरीचशी माणसं गेली आता शेवटला. बेबे, काय नाव तुझं?
नाव सांग बा. सेजल लंबे.
सेजल, चल बाय बाय. चला.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम होता.
आणि खूप छान असा उपक्रम सगळ्यांना आवडला आणि खरोखरच असा पैसे देऊन सुद्धा बघू शकत नाही, तर अशा पद्धतीने फ्रीमध्ये आणि या ठिकाणी अप्रतिम अफलातून असा कार्यक्रम.